अरे तो कुठे खाईना अजिबात आता. एवढं मला वाटतं 4 दिवसात एवढं खाल्लं असं त्यांनी. जवळपास ना एक 6 वाजले आत्ता. मुन्नाला आहे ना मी अर्धा टप भरून आहे ना मकाची कंच चारली, म्हणजे कुट्टी केली ना आम्ही ती चारत बसलो त्याला. तोंड पाडून बसलाय राड्या. अगं डोळे बिळे आत गेले त्याचं, तब्येत पण लय कमी आली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता एक 11:30 वाजल्यात. जस्ट मी आता गोट्यावर आलो. आता मुन्नाला आहे ना एक गोळी चारायची, ते जवळपास 3 गोळ्या चारायची आला. आणि ना गुळ चारू म्हणलेलं थोडा, हे दोघांना टाकलं होतं खायला मी सकाळीच. मका इथं काढून ठेवलं टब, डायरेक्ट खाली पाडतात डायरेक्ट टब यांचा दोघं मिळून. याची इथं गाण चाटली जरा आहे ना बाहेर टाकून द्यायची. आणि ओके खुन्नस आपलं एकदम ओके आता सध्या नाही कंडिशनमध्ये, कुठंच फोड नाही काहीच नाही. असा पाय राहिला पाहिजे मागला आपल्या मुन्नाचा. तो जरा सुजल्याला जास्त आज कमी बरं का, पण हा सुजल्याला अजून. आम्ही ना आता लेप केलेला आहे आपल्या लिंबाचा पाला, दही आणि ह्याचा मिक्स केले आपल्या हळद मिक्स करून लेप लावतो आता मुन्नाला आपल्या. आपण दररोज करतोय ना ते असा ट्राय मारतो आता. हा अजून वल्ल पाहिजे आतला कसं वल्ला करायचा, वल्ला गेल्यावर काकडा तो लावा असाच बघू. थोडं थोडं घाल फक्त, मग हळूहळू खाईन तो. याला आता असंच खायला घालायला लागतं आम्हाला हळूहळू करून. अरे तो कुठे खाईना अजिबात आता. एवढं मला वाटतं 4 दिवसात एवढं खाल्लं असं त्यांनी.
2000 years later.
मला आपण मक्याची कुट्टी करायची, मका टाकली कुट्टी चालू आहे आता. कंसाची कुट्टी वेगळी करायची आपल्याला.
आहे ना मुन्नासाठी काढू आणल्यात. हो, या पोत्यात वरच्या भागात ठेवल्यात फक्त. नीट काढा लागेल मग काढताना. खातच नाही अजिबात, स्वतःवरून अजिबात नाही खात. त्याला आम्ही ना पुरे ना मक्याचे कणसं आणलेत, फक्त मक्याचे कणसं कुट्टी करून आणलेत. तर याला चारा लागेल आपल्याला जरा. मागाशी आम्ही पानं चारली अशी, पण थोडीफारच खाल्ली यांनी. ते कंस चांगले गोड लागतात ना, ते खात होता मगाशी. त्याला कंस विंस चारून काढू आता सगळी. जेवढी चारता येईल नाही का, अर्धे जरी कमी खाल्लं ना त्यांनी लय झालं, तर अंगात ताकद तरी येईन त्याच्यावर मग. जवळपास ना एक 6 वाजले आत्ता. मुन्नाला आहे ना मी अर्धा टप भरून आहे ना मकाची कंच चारली, म्हणजे कुट्टी केली ना आम्ही, ती चारत बसलो त्याला. त्याची कुट्टी कंच विंच खाल्ली आणि जरा बसलाय. इथं माशाले होतं पलीकडं, म्हणून दूर केला आत्ता मी. जस्ट दूर केला ना, माशा झाली निघून सगळ्या माशा आणि मच्छर. आजचा दिवस तसा बरा आहे नाही का, त्याला बळबळ खायला चार लागते. आता इथून पुढं आम्हाला बळबळ त्याला चार लागणार आहे दररोज. जवळपास आज 8वा दिवस आहे. डॉक्टर म्हणलेले आजचा दिवस जाऊन दे, उद्या बघा आता फरक काय होईन. जरा फरक वाटा पाहिजे राव अजून, लई जरा रिकवर होईन तो. एक 6:30 वाजल्या, जस्ट घरी आलो मी आत्ता आणि चहा बनवलाय. चहा घेतलाय, बनवलाय आणि प्यायचा आता. मंकी मॅजिकवाल्याची सिरीज बघतोय ना का मी, काही सही ब्लॉग बनवतोय राव. त्याची मी आता ना ब्लॉगिंग स्टाईल कॉपी करतो थोडे थोडे, स्क्रिप्ट थोडे आपल्याच्या टाकता येईल असं नाही का. एक दोन वेळा केलेलं आहे मी हलकासा थोडा. नॉर्मली कोणाचं समजला असेल तर कमेंट करा. मंकी मॅजिकवाला कोणी यूट्यूब चॅनल बघितला असेल ना, तर लय भारी बनतोय राव, मनापासून बनवते. म्हणजे बघायला पण लय वाटतं नाही का, मूवी आहे वाटतं डायरेक्ट, छोटे छोटे पार्ट नाही का. आपल्याला पण फिरायचं राव असं आला असं, म्हणून आजारी आहे त्यामुळे कुठं फिरता पण येत नाही आता. आता लय भारी प्लॅनिंग होते. तर मी टेंट विंट सगळं आणलेलं आहे, कॅम्पिंग चेअर बीर सगळं घेतलेलं. चहा पिऊन परत खायला जायला होता. आता आहे ना रात्रभर 10-12 वाजेपर्यंत तेच थांबणार. त्याला चारायचा अजून परत थोडंफार आणि निवांत बसून द्यायचा. आणि डॉक्टरांना परत फोन करून सांगायला लागेल की आता ही अपडेट सांगायला लागेल त्यांना, काय इम्प्रूव्हमेंट झाली ना, कमी झालं, वाढले, त्यानुसार ते ट्रीटमेंट परत चालू करतील अजून. मग आता
कैसे लगेगा? कहीं भी नहीं लगेगा.
जवळपास ना एक 7 वाजून 24 मिनटं झाला जस्ट गोट्यावर आलो, पीठ मळलं आणि आहे ना म्हणून आपल्या गोळी चारून टाकली. ती डॉक्टरांनी दिली ना ती गोळी चारली आला आणि या दोघांना टाकलेले मगाशीच. याला पाला चारू होता, मगाशी कंच चारले ना, आता पाला चारून काढतो याला. तर हाताने चारा लागणार होता याला, तर मनाने खात नाही तो. मुन्नाच्या हालत आहे ना लय वाईट झाली राव, इम्प्रूव्हमेंट काहीच नाही आहे. आत्तापर्यंत जे डॉक्टर सांगितले तेच केलं आम्ही सगळं. पण त्याचा लंपी ना जरा वाढत चाललाय, तोंड पाडून बसलाय राड्या, अगं डोळे बिळे आत गेले त्याचं, तब्येत पण लय कमी आली. बघू उद्या दुसरा डॉक्टर बोलू, कारण या डॉक्टरांना जवळपास 8 दिवस झाले आता, परत काहीच नाही पडला. 8 दिवस हा डॉक्टर बोलवलाय, दुसरा डॉक्टर बोलून ना त्याची ट्रीटमेंट चालू करून घेऊ आता.